पार्वतीच्या मंदिरात लाविली पुण्याईची वात. शंकर पार्वतीच्या मंदिरात लाविली पुण्याईची वात. देग प्रमिला हातामध्ये हात, पाच बोऱ्या पिरे मंडपात. कशी देऊ हातामध्ये हात, बाबांची माया हृदयात. शंकर पार्वतीच्या मंदिरात लाविली पुण्याईची वात. देग प्रमिला हातामध्ये हात, पाच बोऱ्या पिरे मंडपात. कशी देऊ हातामध्ये हात, आईची माया हृदयात. शंकर पार्वतीच्या मंदिरात लाविली पुण्याईची वात. देग प्रमिला हातामध्ये हात, बंधूची माया हृदयात. कशी देऊ हातामध्ये हात, बंधूची माया हृदयात. शंकर पार्वतीच्या मंदिरात लावी.